नमस्कार, मी Prakash Bhosale. मी आता पाचवीसाठी गणित शिकवतोय. पहिलं प्रकरण रोमन संख्या चिन्हे. पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी कॅपिटल रोमन अक्षर वापरले जात होते. उदाहरणार्थ 1 साठी या संख्या चिन्हाचा वापर केला जात होता, 5 साठी या संख्या चिन्हाचा वापर केला जात होता, 10 साठी एक्स या चिन्हाचा वापर केला जात होता. म्हणजे आपण या ठिकाणी बघतोय की कॅपिटल अक्षरांचा वापर केला जात होता. यांनाच रोमन संख्या चिन्हे असे म्हणतात. म्हणजे हे चिन्ह हे चिन्ह असेल किंवा हे चिन्ह असेल तर याला कॅपिटल रोमन अक्षर किंवा कॅपिटल रोमन अक्षरांनाच या रोमन संख्या चिन्ह असं म्हटलं जात होतं. आणि या संख्या लेखनाच्या पद्धतीलाच रोमन संख्या लेखन पद्धती असे म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? रोमन संख्या लेखन पद्धती असं म्हटलं जातं. तर आपण बघूया की प्रथम आपण बघूया की 1 ते 10 संख्या या रोमन संख्या लेखन पद्धतीनुसार कशा लिहिल्या जात होत्या किंवा कशा लिहितात. 1 ते 10 हे अंक किंवा ह्या संख्या रोमन संख्या लेखन पद्धतीनं कशा प्रकारे लिहिल्या जातात ते पाहू. सुरुवातीला 1 हे या चिन्हाने दर्शवलं जात होतं, 2 या चिन्हाने दर्शवलं जातं. रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये 2 हे इंग्रजीतील आय प्रमाणे 2 वेळा आय काढायचा आहे कॅपिटलमध्ये. त्यानंतर 3 कॅपिटल I 3 वेळा, अशा प्रकारे 3 लिहिलं जातं रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये. त्यानंतर 4, 4 हे I capital I आणि व्ही, व्हीच्या पूर्वी आय. त्यानंतर 5 हे कॅपिटल व्ही प्रमाणे लिहायचं आहे. त्यानंतर 6 हे व्ही आणि आय. अशा प्रकारे 1 ते 6 अंक हे रोमन संख्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे लिहिलं जातं. त्यानंतर पुढचं 7, V I I अशा प्रकारे 7 लिहिलं जातं. 8 V I I I, 3 वेळा आय. ह्याला आय म्हणायचं नाही आहे, परंतु इथे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला म्हणतोय की 3 वेळा आय लिहायचं. त्यानंतर 9 I x, यक्सच्या पूर्वी आय. त्यानंतर 10 हे एक्स कॅपिटल एक्समध्ये लिहिलं जातं. अशा प्रकारे 1 ते 10 या संख्या अशा पद्धतीनं रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये लिहिले जातात. आता याची जरा सविस्तर आपण चर्चा करू. तर आपण पहिल्यांदा लिहिलं आय, यासाठी आपण वापरलं आय म्हणजेच 1, बरोबर, म्हणजे 1 साठी आपण आय वापरलं. पुन्हा आपण 2 वेळा आय लिहिलं की त्याला आपण म्हणतो 2, म्हणजेच काय तर हे कॅपिटल I plus हे आय म्हणजेच आय अधिक आय हे 2 झालं. म्हणजे रोमन संख्या चिन्हामध्ये आय अधिक आय 2 येतं. आपण हे समजून घेण्यासाठी फक्त आपण आय म्हणतोय, त्याला आय म्हटलं जात नाही. रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये 2 या पद्धतीनं लिहिलं जातं, 1 या पद्धतीने लिहिलं जातं, 1 या पद्धतीने लिहिलं जातं, तर 2 या पद्धतीने लिहिलं जातं. तर हे 2 का आलं तर I plus I अधिक आय 2 येतं, म्हणजेच इथं 1 अधिक 1 2, कारण आपण एका आयला 1 म्हणतो इथं, म्हणून हे आय हे आय म्हणजे 2 आय झालं. आय अधिक आय 2 आय म्हणजेच 2. अशा प्रकारे रोमन संख्या लेखन पद्धती केली जाते, लिहिली जाते. त्यानंतर पुन्हा आपण हे 3 वेळा आय घेतलं तर यांची बेरीज होईल आय अधिक आय अधिक आय बरोबर 3, कारण एका आयसाठी 1 लिहिलं जातं किंवा एका आयची किंमत आहे 1, या आयची किंमत होईल 1, पुन्हा ह्या आयची किंमत होईल 1, म्हणजे 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. त्यानंतर पहिल्यांदा आपण बघू 5 कसं लिहिलं जातं. 5 हे रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये इंग्रजीमधील कॅपिटल व्ही सारखं लिहिलं जातं. आता बघू आपण 4 कसं लिहिलं जातं. तर 4 हे आय व व्ही याप्रमाणे लिहिलं जातं. आता हे असं का लिहिलं तर व्हीच्या पूर्वी आय लिहिलंय, म्हणजे 5 वजा 1 असा याचा अर्थ होतो, बरोबर 4.
आणि जर हेच मी व्हीच्या नंतर आय लिहिलं असतं तर हे 5 अधिक 1 असं मानलं जातं. व्हीच्या नंतर आय लिहिलं तर ते 5 अधिक 1 असतं आणि व्हीच्या पूर्वी आय लिहिलं तर ते 4 असतं. कारण पूर्वी लिहिलं तर 5 मधून 1 वजा होतं आणि 4 उत्तर येतं, आणि व्ही नंतर आय लिहिलं तर 5 अधिक 1 असा याचा अर्थ होतो, बरोबर 6. म्हणजे या ठिकाणी आपण बघूया की 6 कसं लिहिलं जातं, तर व्ही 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 I बरोबर 5 अधिक 1 बरोबर 6. कारण का व्ही नंतर आय लिहिले म्हणून 5 अधिक 1. जर हे आय व्हीच्या अगोदर असेल तर 5 वजा 1 बरोबर 4, म्हणजे 4चं लेखन हे I V आणि व्ही आय म्हणजे 6. हे लक्षात आलं असेल तुमच्या. त्यानंतर पुढे जाऊ आपण. त्यानंतर 7 कसं लिहिलं जातं, हे व्ही त्यानंतर 2 वेळा आय. या प्रकारे रोमन संख्यालेखन पद्धतीमध्ये 7 लिहिलं जातं. याचे सविस्तर आपण विस्तार करू. हे 5, व्ही म्हणजे 5 अधिक एका आयसाठी ह्या 1, या दुसऱ्या आयसाठी पुन्हा 1, यांची बेरीज येईल 7. म्हणजे अशा प्रकारे रोमन संख्यालेखन पद्धतीमध्ये 7 लिहिलं जातं या पद्धतीनं व्ही I I. त्यानंतर 8, 8 कसं लिहिलं जातं तर व्ही I I I बरोबर 8. म्हणजे 8 हे रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये अशा प्रकारे लिहिलं जातं. का तर 5 अधिक या आयसाठी 1, या दुसऱ्या आयसाठी 1, या तिसऱ्या आयसाठी 1, 5 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 यांची बेरीज येणार आहे 8. त्यानंतर 9 या संख्येचं लेखन रोमन संख्या पद्धतीमध्ये कसं केलं जातं तर I X is equal to 9. आता याचा विस्तार पाहू. हे एक्स म्हणजे 10 असतं, कॅपिटल एक्स बरोबर 10. रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये 10 हे अशा प्रकारे लिहिलं जातं, कॅपिटल एक्स. पुन्हा सांगतो मी, कॅपिटल एक्स म्हणजेच 10. रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये एक्स म्हणजेच हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाप्रमाणे 10 असतं. आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह चौथीमध्ये शिकलेलो आहोत, तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे याच्यामध्ये 10 असं लिहिलं जातं. तर या 10 साठी रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये एक्स, कॅपिटल एक्स याप्रमाणे लिहिलं जातं. आता या एक्सच्या पूर्वी आय लिहिला, एक्सच्या पूर्वी बघा मी या ठिकाणी लिहितोय, सॉरी, एक्सच्या पूर्वी आय लिहितो, एक्स एक्स आणि त्याच्या पूर्वी आय, म्हणजे 10च्या पूर्वी आय, एक्सच्या पूर्वी आय म्हणजेच काय होईल तर 10 वजा 1, कारण आपण बघितलेलं आहे संख्याचिन्हाच्या एखाद्या या संख्याचिन्हाच्या पूर्वी आय लिहिलेला आहे, पूर्वी लिहिलेला असेल तर वजा करतो आपण, म्हणजेच 9, 10 वजा 1 9. मला वाटते समजलं असेल तुम्हाला 9 कसं लिहिलं जातं. पुन्हा एकदा सांगतो, हे एक्स म्हणजेच 10 बरोबर 10, आणि ह्या एक्सच्या पूर्वी आपण जेव्हा आय लिहितो त्यावेळी हे ह्या एक्स म्हणजे 10 मधून हे आय म्हणजे हे 1 वजा होईल, म्हणजेच उत्तर येईल 9. अशा प्रकारे 9 लिहिलं जातं. त्यानंतर 10 कसं लिहिलं जातं आता बघितलेलं आहे, तरीही सांगतो, हे 10 ह्या एक्स याप्रमाणे लिहिलं जातं. मला वाटते की हे रोमन संख्याचिन्हे तुम्हाला 1 ते 10 आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणजे 1 ते 10 ही संख्याचिन्हे रोमन संख्यालेखन पद्धतीमध्ये कशा प्रकारे लिहिली जातात हे समजलं असेल तुम्हाला. या ठिकाणी आपण थांबू, पुन्हा नंतर पाहू.
बरं झालं.
पुढील भाग आपण पुढच्या तासाला पाहू. ओके, रेकॉर्ड झालं का नाही?